सोलापुरात पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या 7 दिवसीय कथेचे मराठीतून आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती CA Rajgopal Miniyar यांनी दिली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या 7 दिवसीय कथेचं मराठीतून आयोजन समस्त हिंदू समाजातर्फे भारतात प्रथमच सोलापुरात होत आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथील कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज हे 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान दररोज दुपारी 4 ते सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत सोलापुरातील जुनी मिल कंपाऊंड येथील नागेश करजगी ऑर्किड स्कूल येथे सोलापूरकरांना मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती CA Rajgopal Miniyar यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. समस्त हिंदू समाज सोलापूरतर्फे ही विशेष पर्वणी शिवभक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. शेकडो वर्ष अत्याचाराने ग्रासलेल्या आणि गुलामगिरीमध्ये अडकलेला हिंदू समाज छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून मुक्त केला. छत्रपती श्री शिवाजी महाराजांची महती आजवर अनेक व्याख्यानं, नाटकं, चित्रपट, पोवाडे अशा अनेक माध्यमातून गायली गेली. मात्र छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या महान कार्याची माहिती कथारूपानं मराठी भाषेत सांगण्याची ही पहिलीच वेळ असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तेव्हा सोलापूर शहर आणि जिल्ह्यासह सर्व शिवभक्तांनी या कथामालेस दररोज उपस्थित राहून श्री शिवचरित्र कथेचा लाभ घ्यावा, असं आवाहन CA Rajgopal Miniyar यांनी केलं. तसंच कथामालेच्या पहिल्या दिवशी गुरुवारी 19 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता समस्त हिंदू समाजातर्फे शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून ही शोभायात्रा छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, मेकॅनिकल चौक मार्गे नागेश करजगी ऑर्किड स्कूल येथे विसर्जित होणार आहे. तेव्हा या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन यावेळी हेमंत पिंगळे यांनी केलं. या पत्रकार परिषदेस CA Rajgopal Miniyar, Hemant Pingale, Sangeeta Jadhav, Satish Sircilla, Akash Shirte आदींची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव व्यक्तिमत्व असं आहे की ज्याच्यामध्ये प्रभू श्री रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण या दोघांचेही गुण एकत्रित आलेले आहेत, असं स्वामींनी अनेक वेळा सांगितलं आहे. आणि स्वामींची इच्छा होती की छत्रपती शिवाजी महाराजांना धार्मिक व्यासपीठावरून सादर करावं. ज्या प्रकारे रामकथा होते, ज्या प्रकारे भागवत कथा होते, ज्या प्रकारे शिवपुराण कथा होते, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची कथा व्हावी अशी स्वामींची इच्छा होती. आणि त्या माध्यमातून हे सोलापूरचं भाग्य आहे की भारतात पहिल्यांदाच मराठीतून कथा करण्याचं यजमानपद सोलापूरवासियांना, आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे. ही कथा समस्त हिंदू समाज सोलापूर यांच्या माध्यमातून होत आहे. कुणी एकटे दुकटे ही कथा करत नाही आहेत, तर आपण सगळेजण मिळून ही कथा करत आहोत. त्यामुळं आम्ही सगळेजण जे आहोत ते या कथेचे संपर्क सूत्र म्हणून आपल्यासमोर इथं आलेलो आहोत. या कथेमध्ये कथेच्या दरम्यान काही प्रसंग देखील तिथं लाईव्ह सादरीकरण करण्यात येणार आहेत. उदाहरणार्थ सुरुवातीला शिवजन्म असेल, त्यानंतर स्वराज्याची शपथ आहे, त्यानंतर अफजल खानाचा वध आहे, शिवराज्याभिषेक आहे. हे
TNS fitness आमचा 25 ऑगस्ट 2024 रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी 6 नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त 9,999 रुपयांमध्ये. तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता TNS Fitness, first floor, Chippa Complex, opposite old WT College, near Pachapet, Solapur. Contact 80550 9999, 8055249999. TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for